बातमी शक्तीपीठ महामार्गाविरोधातल्या आंदोलनाची आहे. या महामार्गाविरोधात एल्गार पुकारलेला आहे. शेतकऱ्यांनी फडणवीस सरकार हा महामार्ग जबरदस्तीनं लादत असल्याचा आरोप आता काही राजकारण्यांकडनं पण होतोय. सतीश सतेज पाटील तसंच जयंत पाटील आणि राजू शेट्टी तसंच आदित्य ठाकरे या आंदोलनात सहभागी झालेले आहे. शक्तीपीठ महामार्ग हा आम्ही होऊ देणार नाही असा एल्गार पुकारत आज शेतकऱ्यांनी महामोर्चा आझाद मैदानात धडकवलेला आहे. तसंच बारा जिल्ह्यातील हजारो शेतकरी या मोर्चात सहभागी झालेले आहेत. अंबादास दानवे, सचिन अहिर तसंच कैलास पाटील, जयंत पाटील आणि आमदार प्रवीण स्वामी या मोर्चात सहभागी झालेले आहेत आणि त्यांनी या शेतकऱ्यांना पाठिंबा दर्शवला आहे.
कोल्हापूरमध्ये मात्र त्यावेळी एक नोटिफिकेशन निघालं आणि नोटिफिकेशन काढून त्यावेळी शासनानं कोल्हापूर पुरता हा रस्ता रद्द केला अशा पद्धतीची भूमिका विधानसभेच्या आधी घेतली. आणि ज्या दिवशी हा नोटिफिकेशन आहे त्या दिवशी आम्ही म्हटलं हा रस्ता आम्हाला कोल्हापूर पुरता रद्द नको आहे, हा रस्ता पूर्णपणे आम्हाला रद्द पाहिजे, ही आम्ही कोल्हापूरकर म्हणून आमची भूमिका.
सगळे रस्ते असताना मग माहूर नांदेड असेल, नागपूरहून माहूरला यायचं असेल, सगळे रस्ते झालेले असताना एखाद्या वेळेस आता दिलीप सोपल साहेब म्हणले तसं एक तर याचं एखादं एक्सपान्शन होऊ शकतं, एक पदर आणखी वाढवू शकतो आपण. परंतु या सरकारला, हे सरकार यांना जनतेशी घेणं देणं आहे नाही हे मला माहिती नाही, परंतु कॉन्ट्रॅक्टरशी निश्चित देणं घेणं आहे. कारण वेगवेगळे मार्ग या राज्यामध्ये आज होत असताना हाच हेतू लक्षात ठेवला जातो, जनतेच्या भावना चिरडायच्या. आणि म्हणून बारा जिल्ह्यातून हा शक्तीपीठ ठिकठिकाणी याला विरोध होत असताना, जनतेचा विरोध असताना मला असं वाटतं विकास कोणत्याही कामाचा नाही.
तुम्हाला शक्तीपीठ पाहिजे, शक्तीपीठ होणार. तुम्हाला शक्तीपीठ नको असेल तर हे शक्तीपीठ आम्ही रद्द करणार. तुमच्यावर थोपून, तुमच्या मनाविरुद्ध, तुमच्या इच्छेविरुद्ध कुठलंही काम सरकार करणार नाही. तुम्ही सांगितलं शक्तीपीठ नको, शक्तीपीठ रद्द.
समृद्धी महामार्गाचा एका किलोमीटरचा खर्च हा अठ्ठ्याहत्तर कोटीचा आहे, तर शक्तिपीठाचा अपेक्षित खर्च हा एकशे सात कोटीचा आहे. म्हणजे हा त्याच्यापेक्षाही प्रचंड महागडा आहे. याच्यामध्ये प्रचंड मोठा घोटाळा आहे, भ्रष्टाचार आहे, जवळपास पन्नास हजार कोटी रुपयाचा घोटाळा आहे. आणि म्हणून शक्तिपीठ जनतेच्या इच्छेच्या विरोधात लादणं हा महम्मद तुगलकी निर्णय ठरेल. आणि महम्मद तुगलकासारखं वागू नका फडणवीस साहेब, तुम्ही यशवंतराव चव्हाणांच्यासारखं वागा, एवढंच माझं मुख्यमंत्र्यांना सांगणं आहे.
महाराष्ट्रामध्ये असे अनेक रस्ते आहेत की जे कुणी मागितलेलेच नाहीत.
कुणीही मागणी न करता सरकारने जाहीर केलेले स्वतःहून रस्ते, हा एक चमत्कार आहे महाराष्ट्रात. महाराष्ट्रातल्या एकाही नागरिक, शेतकरी राहू दे, एकाही सामान्य माणसाने या रस्त्यांची कधीही मागणी केली नाही. पण सरकार हे नवे नवे रस्ते करण्यात काय इंटरेस्ट घेतंय हे तुम्हाला आम्हाला कळायला काय फार अवघड आहे असं नाही. हा एक मार्ग आहे पक्षनिधी उभा करण्याचा.